फुलंब्री तालुक्यातील पोखरी येथे नवविवाहितेने सासरच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी विवाहितेच्या वडिलांच्या फिर्यादीवरून सासरच्या 5 जणांविरोधात फुलंब्री पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आशा आकाश मोरे असं आत्महत्या केलेल्या नवविवाहितेचे नाव आहे.
याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की सिल्लोड तालुक्यातील गोरख उत्तम शेजूळ यांची मुलगी आशा हिचे घाटनांद्रा येथील आकाश मोरे याच्यासोबत 2 महिन्यापूर्वी लग्न झाले होते. लग्नानंतर काही दिवसातच आपल्याला घर बांधण्यासाठी माहेरून 3 लाख रुपये घेऊन ये असे म्हणून आशा हिचा सासरच्या मंडळींनी मानसिक छळ करण्यास सुरुवात केली. या मानसिक छळाला कंटाळून तिने अवघ्या 2च महिन्यात आत्महत्या करून जीवन संपवले. या प्रकरणी विवाहितेच्या वडिलांच्या फिर्यादीवरून पती आकाश मोरे, सासरे कडुबा मोरे, सासू कल्पना मोरे, दीर गणेश मोरे व ननंद रुपाली तायडे या 5 जणांविरोधात फुलंब्री पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी पूजा नागरे व पोलीस निरीक्षक संजय सहाणे यांनी घटनास्थळी भेट दिली. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri.